मित्र हो, एक मनोवेधक लेख वाचनात आला. लेखक चंद्रशेखर हळबे आणि तोच आता मी सादर करतोय. मी दत्ता सरदेशमुख. शब्दांचे जादूगार गीतकार आनंद बक्षी. हिंदी चित्रपटसृष्टीत सर्वात जास्त गीतलेखनाचे सम्राट, शब्दांचे जादूगार, अतिशय ज्येष्ठ, प्रतिभावंत आणि प्रसिद्ध गीतकार आनंद बक्षी यांचा 21 जुलै 1930 रावळपिंडी, पाकिस्तान इथं यांचा जन्म झाला. मंडळी, 1990च्या दशकाच्या आधी हिंदी चित्रपटसृष्टीत ज्या तीन गीतकारांच्या लेखण्या सर्वात जास्त पाझरल्या त्यापैकी सर्वात जास्त म्हणजे 3500 गीतं लिहिणारे गीतकार म्हणजे आनंद बक्षीजी होत. बाकीचे दोन मजरूह सुलतानपुरी, त्यांनी 2050 आणि इंदिवर 1660 एवढी त्यांनी गीतं लिहिली आहेत. मजरूह सुलतानपुरी, इंदिवर आणि आनंद बक्षी या गीतकार त्रिकुटानं हिंदी चित्रपटसृष्टीत गीतलेखनाचा अक्षरशः धोधो पाऊस पडला. मंडळी, साहिर, शैलेंद्र, हसरत, गुलजार इत्यादी गीतकार कितीही प्रभावी असोत, पण संख्येच्या तुलनेत ते बक्षीजींच्या खेचगणतीतही नाहीत. कारण क्रिकेटची मॅच जिंकताना कुणी जास्त धावा काढल्या याला महत्त्व असतं. त्यानं क्रीजमध्ये राहून अगदी शास्त्रशुद्ध खेळून काढल्या, पण फक्त नामामात्र धावा काढल्या त्या मॅच जिंकायला उपयोगी नसतात. पूर्वी विविध भारती असो किंवा रेडिओ सिलोन असो, हिंदी चित्रपट गीत लागलं की गीतकार म्हणून या त्रिकुटातल्या एकाचं नाव हमखास असायचं. मंडळी, आनंद बक्षीजींबद्दल किती आणि काय लिहायचं? मला तर आपले मराठीतले जगदीश खेबुडकर आणि आनंद बक्षी यांच्यात कमालीचं साम्य वाटतं. दोघंही साधारण एकाच वयाचे. पोरसौद्या वयात दोघांनीही कमालीची यातना आणि कष्ट भोगले. जगदीशजींनी गांधीवादानंतर झालेल्या दंगलीत सर्वस्व गमावलं, तर बक्षीजींचं त्यांच्याच वर्षभर आधी झालेल्या भारत पाक फाळणीच्या आगडोंबात होत्याचं नव्हतं झालं. पण एवढं सगळं भोगूनही या महात्म्यांनी जे काही काव्यविश्व उभारलं त्याला तोड नाही. दोघांचे शब्द साधे सरळ पण तितकेच अर्थपूर्ण आणि ठासून गेयता भरलेले. अहो, ज्या वयात मजामस्ती करायची त्या वयात भारत पाक फाळणीच्या आगडोंबानं प्रचंड होरपाळलेला आनंद बक्षी हा 16 वर्षाचा कोवळा तरुण पाकिस्तानातून फरफटत येताना त्यानं बाकी काही आणलं नसेल, पण जन्मदाते आईची तसबीर मात्र खांद्यावरच्या पुतळीत आवर्जून आणली. कारण काय, तर बाकीच्या वस्तू परत मिळवता येतील, पण आईची तसबीर कुठून परत मिळवणार?
नंतर सैन्यात भरती व्हा या नेताजी सुभाषचंद्र बोसांच्या आवाहनानं भारावून जाऊन सैन्यात भरती होऊन पुढं काव्याचा महासागर निर्माण करणारा अतिशय प्रतिभावंत गीतकार म्हणजे आनंद बक्षीजी होत. हिंदुनिष्ठ लता दीदींनी लक्ष्मीकांत प्यारेलाल आणि RD Burman यांच्या साह्यानं आनंद बक्षीजींची प्रतिभा ओळखून त्यांना पुढं आणण्याचं महत्त्वपूर्ण काम केलं. रावळपिंडी इथल्या एका बँकेत प्रबंधक असलेले मोहनलाल आणि गृहिणी सुमित्रा वैद बक्षी या मूळच्या काश्मीरी ब्राह्मण असलेल्या दाम्पत्याच्या पोटी सर्वात थोरले म्हणून आनंद बक्षी हे गीतरत्न जन्माला आलं. साधारण 1900च्या सुमाराला बक्षी कुटुंब काश्मीर सोडून पाकिस्तानात रावळपिंडी या टुमदार शहरात स्थायिक झालं. आनंद बक्षीजींचे आजोबा सुधरमल वैद बक्षी हे इंग्रज सरकारच्या काळात रावळपिंडी इथं पोलीस उपायुक्त होते. आनंद बक्षीजींचं खरं नाव आनंद प्रकाश वैद होतं. बक्षी ही त्यांच्या घराण्याला दिलेली पदवी होती, पण पुढं बक्षी हेच त्यांचं आडनाव म्हणून रूढ झालं. लहानपणी आनंद बक्षीजींना घरी लाडानं नंदू म्हणत असत. बक्षीजी अवघे 10 वर्षाचे होते तेव्हा त्यांचं मातृछत्र हरपलं, म्हणून त्यांच्या वडिलांनी दुसरं लग्न केलं. पण सावत्र आईनं आनंदजींना खूप छळलं, त्यामुळं आजीच्याच सहवासात ते जास्त राहिले. सख्ख्या आईच्या प्रेमाला मुकल्याचे पडसाद पुढं त्यांनी लिहिलेल्या मातृप्रेमाच्या अनेकविध गीतातून प्रकट होतात. बक्षीजींना लहानपणी गायनाची आणि लिहायची खूप आवड होती. 1942 साली स्वातंत्र्यवीर सावरकर आणि नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी भारतीय तरुणांना जास्तीत जास्त सैन्यात भरती होण्याचं आवाहन केलं होतं. याद्वारे या दोघा द्रष्ट्यांची ही भावना होती की एकदा शस्त्र चालवणं आणि युद्धनीती शिकून घेतली की पुढं उठाव करून स्वातंत्र्य खेचून आणायचं. त्यानुसार आनंद बक्षीजी अवघ्या 12व्या वर्षी सैन्यात भरती झाले. पण इंग्रज सरकार काही दूधखुळं नव्हतं. बक्षीजींच्या देशस्वातंत्र्यासाठी केलेल्या हरकतींमुळं ते पकडले गेले, पण केवळ अल्पवय होतं म्हणून त्यांना सोडून देण्यात आलं. भारत पाक फाळणीत त्यांच्या कुटुंबाला अनन्वित अत्याचार आणि कठोर यातना भोगाव्या लागल्या. त्यांचे वडील अक्षरशः नेसत्या वस्त्रानिशी वृद्ध आईवडील पोरसोदे बक्षीजी यांच्यासह त्यांच्या पाठच्या भावंडांना घेऊन रावळपिंडीहून एका ट्रकमध्ये आणि पुढं मालगाडीतून गुराढोरांसारखा कोंबून प्रवास करत दिल्लीला आले. तारुण्यातच बक्षीजींनी कविता करणं आणि चित्रपटात गायन किंवा गीतलेखन करायचं ठरवलं होतं.
या आंतरिक इच्छेपोटी ते मुंबईत आले. चरितार्थ चालवण्यासाठी त्यांनी मुंबईत लष्करी कार्यालयात नोकरी धरली. 1949 ते 1957 या काळात त्यांची बदली जबलपूरला झाली. पण तिथंही त्यांचं समांतर काव्यलेखन चालूच होतं. शेवटी 1957 साली वृक्ष नोकरीला कंटाळून गायन आणि गीतलेखन क्षेत्रात काम करण्याच्या उद्देशानं ते मुंबईत आले. पण मुंबईतही त्यांना गायन किंवा लेखनाचं काम मिळण्याची चिन्ह दिसेनात, म्हणून ते लखनौला गेले. लखनौमध्ये त्यांना थोडंफार लेखनाचं, मुशायऱ्यात काव्य सादर करण्याचं काम मिळालं. 1959 साली लखनौ इथं एका काश्मीरी सरकारी अधिकाऱ्याची मुलगी कमला मोहन यांच्याशी त्यांचा विवाह झाला. या दाम्पत्याला एक मुलगा राकेश आणि एक मुलगी, तिचं नाव सुमन. पण लग्नानंतरही त्यांच्या डोक्यातलं गीतकार बनण्याचं भूत जात नव्हतं. शेवटी 1957 साली ते परत मुंबईत आले. मुंबईत खूप वणवण केल्यावर त्यांची भेट भगवानदादांशी झाली. भगवानदादांनी आपल्या चित्रपटात गाणी लिहिण्याचं काम त्यांना दिलं आणि इथंपासून आनंद बक्षी नावाचा काव्याचा उसळता झरा पुढं अविरत सुमारे 40 वर्ष खळखळत राहिला. मित्र हो, पूर्वी विविध भारतीवर आपण गाणी ऐकायचो तेव्हा एक गोष्ट प्रकर्षानं जाणवायची की गीतकार म्हणून आनंद बक्षी हे नाव वारंवार कानावर पडायचं. प्रश्न असा पडायचा की आनंद बक्षी हे काय हिंदी चित्रपट गीतं तयार करणारं यंत्र किंवा मशीन आहे की काय? तर हो, आनंद बक्षींची लेखणी म्हणजे साक्षात गीतयंत्रासारखीच काम करत होती. बक्षीजींनी लिहिलेली अनेक गाणी आजही प्रेक्षकांच्या ओठांवर तरळतात. अभ्यासू आणि मेहनती गीतकार म्हणून ते प्रचंड गाजले. भला आदमी या भगवानदादांच्या 1958 साली प्रदर्शित झालेल्या चित्रपटाची गीतं लिहून त्यांनी गीतकार म्हणून हिंदी चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं. पण नंतर शेर ए बगदाद आणि सिल्वर किंग हे बक्षीजींच्या गाण्यांनी सजलेले चित्रपट पडद्यावर आधीच झळकले. शैलेंद्रसारख्या दिग्गज गीतकारानं अनेक निर्मात्यांकडं बक्षीजींसाठी शब्द टाकला, तर साहिर लुधियानवी यांच्यासारख्या प्रतिभावंतांना सुद्धा बक्षीजींना मार्गदर्शन केलं. मिलन आणि जब जब फूल खिले या चित्रपटाच्या गाण्यांनी बक्षीजी प्रसिद्धीच्या शिखरावर पोहोचले. या चित्रपटाच्या गाण्यांनी त्या काळी चित्रपटसृष्टीत धुमाकूळ माजवला होता. 1964 साली आलेल्या मिस्टर एक्स इन बॉम्बे या लक्ष्मीकांत प्यारेलाल यांच्या संगीतानं नटलेली बक्षीजींची गाणी गाजली.
या चित्रपटातलं मेरे मेहबूब कयामत होगी आणि खूबसूरत हसीना ही गाणी प्रचंड गाजली. नंतर हिमालय की गोद में आणि जब जब फूल खिले या कल्याणजी आनंदजींनी संगीतबद्ध केलेल्या चित्रपटात बक्षीजींनी लिहिलेल्या गाण्यांनी रसिकांना अक्षरशः वेड केलं. आशयगर्भ रचना, हलकी फुलकी शब्दकला, प्रेम, विरह, भजन, कव्वाली, प्रासंगिक गाणी, क्लब डान्स, प्रश्नोत्तरं इत्यादी सर्व प्रकारची गाणी अतिशय शीघ्र लिहून देणारा गीतकार म्हणून असं समीकरणच 1960-70च्या दशकात रूढ झालं. लक्ष्मीकांत प्यारेलाल यांच्याबरोबर बक्षीजींचं रसायन एवढं घट्ट जमलं की विविध भारती किंवा रेडिओ सिलोनच्या निवेदकाच्या तोंडात आनंद बक्षी हे नाव आलं की पुढं लक्ष्मीकांत प्यारेलाल हे आपसुकच यायचं. या जोडीनं मिलन, लुटेरा, आसरा, आये दिन बहार के, फर्ज, तकदीर, अंजाना, आया सावन झूम के, जीने की राह, जिगरी दोस्त अशी एकापेक्षा एक जबरदस्त गाजलेल्या चित्रपटांची मालिकाच रसिकांना दिली. 1960च्या दशकाची अखेर आणि 1970चं पूर्ण दशक हे बक्षीजींचंच होतं. मित्र हो, आपल्याला माहीत असेल की देव आनंद आधी शैलेंद्र, हसरत जयपुरी किंवा मजरूह सुलतानपुरी यांना घ्यायचे, पण 1971 साली आलेल्या हरे राम हरे कृष्णमध्ये देवानंदनी बक्षीजींवर डाव खेळला आणि तो कमालीचा यशस्वी झाला. हरे राम हरे कृष्ण याच्या यशामध्ये आनंद बक्षीजींच्या गाण्यांचा मोठा वाटा आहे. तीच गोष्ट हिरापन्ना या चित्रपटाबद्दल खरी ठरली. 1970च्या दशकात बक्षीजींनी हिंदी चित्रपटसृष्टीत गीतांचा अक्षरशः धोधो पाऊस पडला. दी ट्रेन, आराधना, बॉबी यापासून त्या अमर अकबर अँथनीपर्यंत अतिशय आशयगर्भ गीतांनी आनंद बक्षीजींनी हिंदी चित्रपटसृष्टी दणाणून सोडली. लक्ष्मी प्यारे यांच्या व्यतिरिक्त बर्मन पितापुत्र म्हणजे SD Burman आणि राहुल देव बर्मन, राजेश रोशन, कल्याणजी आनंदजी यांच्यासाठीही बक्षीजी कमालीचे यशस्वी गीतकार ठरले. 1969 साली प्रदर्शित झालेल्या आराधना या बक्षीजींच्या बहारदार गाण्यांनी सजलेल्या चित्रपटानं तर इतिहासच रचला. अमर प्रेममधलं चिंगारी कोई भडके, कुछ तो लोग कहेंगे, ये क्या हुआ, रैना बीती जाए, बडा नटखट है रे, डोली में बिठाई के अशा गाण्यांमध्ये बक्षीजींच्या प्रतिभेची सगळी वैशिष्ट्य ठासून भरलेली होती. 1973 साली आलेल्या बॉबी चित्रपटासाठी राज कपूर यांना गीतकार म्हणून घेण्याचे साहिर, हसरत जयपुरी, कैफी आझमी, मजरूह सुलतानपुरी आणि गुलजार असे खूप पर्याय उपलब्ध होते. पण तरीही या सर्व तथाकथित महान गीतकारांना डावलून राज कपूर यांनी बक्षीजी निवडले.
ही खरी बक्षीजींची कसोटी होती, कारण आधीचा चांगले जुने प्रथितयश गीतकार संगीतकार असलेला मेरा नाम जोकर हा त्यांचा चित्रपट साफ पडला होता आणि बॉबी जर चालला नसता तर राज कपूर अक्षरशः भिकेला लागले असते असं म्हणायला हरकत नाही. पण बक्षीजींच्या लेखणीनं काय जादू केली, बॉबीची सगळी गाणी प्रचंड गाजली आणि बक्षीजींनी राज कपूर यांचा विश्वास सार्थ ठरवत त्यांना गतवैभव प्राप्त करून दिला. 1975 साली सुद्धा असाच चमत्कार आनंदजींनी घडवला. त्यावर्षी बक्षीजींची गीतं असलेल्या शोले चित्रपटानं तर गीतलेखनातलं ध्रुव ताऱ्यासारखं सर्वोच्च स्थान त्यांना प्राप्त करून दिलं. शोलेबाबत संवाद आणि पटकथाकार सलीम जावेद हे दोघं मजरूह, हसरत किंवा गुलजार या जुन्या गाजलेल्या गीतकारांची मागणी करत होते. पण दिग्दर्शक रमेश सिप्पी आणि संगीतकार RD. Burman बक्षीजींच्या निवडीविषयी ठाम होते आणि म्हणूनच शोले गाजण्याच्या मागं आनंद बक्षीजींची गीतं हेही एक कारण होतं. तीच गोष्ट अमर अकबर अँथनी या चित्रपटाची. तेव्हाही दिग्दर्शक मनमोहन देसाईंनी बक्षीजींनाच गीतकार म्हणून ठेवलं. सुभाष घाईंनी तर आपल्या कारकिर्दीत पणच केला होता की गीतकार घेईन तर बक्षीजीच, बक्षीजी नसतील तर चित्रपट नाही, हे सुभाष घाईंचं धोरण होतं. बक्षीजींनी लक्ष्मीकांत प्यारेलाल बरोबर 302, RD. बर्मनबरोबर 99 चित्रपट केले. राज कपूर, शक्ती सामंता, मनमोहन देसाई, यश चोप्रा, राज खोसला, सुभाष घाई या प्रचंड गाजलेल्या निर्माता दिग्दर्शकांनाही बक्षीजींच्या लेखणीतून शेकडो गाणी मिळाली. राज कपूर यांनी बॉबी चित्रपटासाठी स्वतः घरी जाऊन बक्षीजींना करारबद्ध केलं. 1970चं दशक हे सर्वस्वी आनंद बक्षींचं होतं. आन मिलो सजना, गीत, हमजोली, कटी पतंग, खिलौना, दी ट्रेन, दुश्मन, हरे राम हरे कृष्ण, हमजोली, हाथी मेरे साथी, अपना देश, हीरापन्ना, मनोरंजन, नमक हराम, शोले, जूली, सरगम, कर्ज, एक दूजे के लिए, हीरो, आशा, रॉकी, बेताब, लव्ह स्टोरी, अलग अलग आणि किती किती चित्रपट सांगायचे. नावं तरी घ्यायची किती? सगळं व्हॉट्सअप संपून जाईल पण बक्षीजींचे चित्रपट संपणार नाहीत. मित्र हो, 1980च्या दशकातही गीतकार म्हणून बक्षीजीच आघाडीवर राहिले. तरुण पिढीला आवडणाऱ्या दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे, दिल तो पागल है, ताल, मोहब्बते, गदर, मोहरा, त्रिदेव इत्यादी सगळ्या चित्रपटातली गाणी त्यांच्याच लेखणीतून पाझरली. नव्या पिढीतल्या संगीतकारांशीही त्यांचे सूर अतिशय उत्तम जुळले.
1970 नंतर मजरूह सुलतानपुरी, साहिर लुधियानवी, गुलजार, अंजान, राजेंद्र कृष्ण, इंदिवर, हसरत जयपुरी हे सगळे गाजलेले गीतकार बक्षीजींसमोर फिके पडू लागले. हळूहळू हे सगळे निस्तेज झाले. बक्षीजींना गीतकारासाठी फिल्मफेअर पुरस्कार सर्वात जास्त म्हणजे तब्बल 5 वेळा बहाल करण्यात आला आहे. तर याच पुरस्कारासाठी एक दोन नव्हे तर तब्बल 40 वेळा बक्षीजींना नामांकनं लाभली. त्यांची मुलं चित्रपट क्षेत्रात कार्यरत आहेत. असं म्हणतात, राजेश खन्ना कुणाच्याही अंत्यविधीला जात नसत, पण आपल्याला महानायकपदी पोचवणाऱ्याचा सन्मान झालाच पाहिजे म्हणून बक्षीजींच्या अंत्यविधीला राजेश खन्ना पूर्ण वेळ हजर होते. आनंद बक्षी यांचं 30 मार्च 2002ला निधन झालं. मित्र हो, शब्दांचे जादूगार गीतकार आनंद बक्षी, लेखक चंद्रशेखर हळबे, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. लेखकाचा संपर्क क्रमांक आत्ता तरी उपलब्ध नाही. कुणाला माहीत असल्यास त्यांनी मला जरूर कळवावा. मी दत्ता सरदेशमुख. माझा व्हॉट्सअप नंबर 8329730186.